Thane high speed railway station होणार आता भारतातील पहिलं multi modal integrated station. High speed railway म्हणजेच बुलेट ट्रेन प्रकल्पामुळे आर्थिक गुंतवणूक आणि रोजगारांच्या संधी वाढणार आहेत. बुलेट ट्रेनच्या ठाणे स्टेशनमध्ये बुलेट ट्रेन, रेल्वे, मेट्रो, अंतर्गत मेट्रो, बस, जेट्टी, जलमार्ग, कॅब-रिक्षा स्थानके तसंच लगतचे सर्व मोठे महामार्ग व विशेष रस्त्यांद्वारे विमानतळही आता जोडण्यात येणार आहे. ठाण्यामध्ये सर्व वाहतूक सुविधांचं जंक्शन तयार होणार आहे. शहराचं आमूलाग्र परिवर्तन करण्याची क्षमता असलेल्या राज्यातील हाय स्पीड रेल्वे स्टेशन परिसराच्या विकासात सर्व घटकांनी सक्रिय सहभाग घेण्याची आवश्यकता आहे. त्यादृष्टीने स्टेशन परिसर विकासाची दिशा निश्चित व्हावी यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार, गुजरात सरकार, जपान सरकार आणि स्थानिक महापालिका, संबंधित घटकांचे प्रतिनिधी यांच्या आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांचं आयोजन नुकतंच ठाण्यामध्ये करण्यात आलं होतं. मुंबई अहमदाबाद हाय स्पीड रेल्वे प्रकल्पामध्ये एकूण बारा स्टेशन आहे. त्यापैकी चार स्टेशन हे मुंबई, ठाणे, विरार आणि बोईसर महाराष्ट्रामधील आहे. या स्टेशन परिसरांचा नियोजनपूर्वक विकास करणं प्रस्तावित आहे. यासाठी भारत सरकार, जपान सरकार व राज्य सरकार यांच्यामध्ये सामंजस्य करार देखील झाला आहे. यापैकी ठाणे व विरार स्टेशन परिसराचा नियोजनबद्ध विकास आराखडा स्थानिक महानगरपालिका, जपान सरकारचे प्रतिनिधी, जायका व नगरविकास विभाग संयुक्तपणे करत आहे. या प्रक्रियेमध्ये नियोजनामध्ये सर्व भागधारक घटकांचा समावेश करून त्यांना नेमक्या कोणत्या गोष्टी अपेक्षित आहे हे जाणून घेण्यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी विकास मंत्रालय, रेल्वे मंत्रालय, National High Speed Railway Corporation Limited यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या नेतृत्वात शहर विकास विभागाने या चर्चासत्राचं संयोजन केलं होतं. त्यामध्ये केंद्र सरकारची नगर नियोजन संघटना, जपान इंटरनॅशनल कॉपरेशन एजन्सी, नगर रचना आणि मूल्यांकन विभाग, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि वसई विरार महानगरपालिका यांचे प्रतिनिधी तसंच बांधकाम व्यावसायिक, आर्किटेक्ट, विविध संघटना यांचे प्रतिनिधी या चर्चासत्रामध्ये सहभागी झाले होते. या चर्चासत्रात सर्व भागधारकांनी सहभाग घेऊन या प्रकल्पाची आखणी समजून घ्यावी, त्यामध्ये सरकारला अपेक्षित काय आहे, नागरिकांना कोणकोणत्या सुविधा देता येईल यावर विचार करावा. तसंच केंद्र सरकारचा हा संवाद उपक्रम संपूर्ण प्रकल्प क्षेत्रात होणार आहे आणि याची सुरुवात ठाणे आणि विरार येथील स्टेशनच्या परिसर विकास चर्चेने होत असल्याचं हे प्रतिपादन केंद्रीय गृह आणि नागरिक विकास मंत्रालयाच्या अतिरिक्त सचिव डी थारा यांनी दृश्य प्रणालीद्वारे केलं आहे. हायस्पीड रेल्वे स्टेशन परिसर विकासासाठी धोरण निश्चित करण्याचं काम सुरू देखील झालं आहे. त्यातील विषय, आव्हाने, संधी यावरती विचार मंथन करण्यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरिकांना या प्रकल्पाचा फायदा व्हावा, राज्यात या परिसराचा ट्रान्झिट ओरिएंट विकास व्हावा या दृष्टीने हे आवश्यक असल्याचं प्रतिपादन अतिरिक्त मुख्य सचिव नगर विकास विभाग असीम गुप्ता यांनी या चर्चासत्राचं सूत्र स्पष्ट करताना केलंय. तर हायस्पीड रेल्वेच्या राज्यातील स्टेशनबाबत राज्याची भूमिका नगर विकास व मूल्यनिर्धारण विभागाचे संचालक जितेंद्र भोपळे यांनी मांडला आहे. तर बीकेसी, ठाणे, विरार आणि बोईसर या स्टेशन परिसराची नियोजनबद्ध आखणी करण्यात येत आहे. त्यातून नियोजनाचा चांगला आदर्श तयार होईल असं देखील या ठिकाणी भोपळे यांनी म्हटलंय. तर या रेल्वेमुळे उद्योग आकर्षित होतील, त्यातून रोजगार निर्मिती होईल, त्याकरिता उद्योजकांना कोणकोणत्या सुविधा असाव्यात याविषयीची देखील या ठिकाणी मांडणी राज्याचे उद्योग विकास आयुक्त दीपेंद्र सिंग कुशवाहा यांनी चर्चासत्रात केली आहे. तर हायस्पीड रेल्वे स्टेशन परिसराचा नियोजनबद्ध विकास झाल्याने कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक येईल आणि मोठ्या प्रमाणावरती रोजगार उपलब्ध होईल असं या ठिकाणी आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं आहे.